दरम्यान जरांगेंच्या पदयात्रेच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई APMC मधील पाचही मार्केट बंद राहणार आहेत. व्यापारी आणि माथाडी कामगारांनी या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. एपीएमसी मार्केट आवारामध्ये आंदोलकांच्या जेवणाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. चार भाकऱ्या प्रेमाच्या आणि आरक्षणाची शिदोरी असे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेत. तर पहाटेपासूनच कामगार मोठ्या प्रमाणावरती जेवण बनवण्याची तयारी करतात. फळ बाजारामध्ये तब्बल 12 ते 15 हजार आंदोलकांचं जेवण बनवण्यात येत आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सिद्धेश म्हात्रे यांनी.
आज मराठा आंदोलक रात्रीच्या मुक्कामासाठी APMC market परिसरात येणार आहे आणि त्याची जेवणाची जी आहे ती व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. जय्यत तयारी जी आहे ती APMC मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. मी सध्या APMC फळ बाजारात आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जे मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत त्यांच्या जेवणाची व्यवस्था जी आहे ती करण्यात येत आहे. सकाळपासूनच पहाटेपासून हे सर्व कामगार जे आहेत ते या ठिकाणी काम करताना पाहायला मिळत आहेत. तब्बल 12 ते 15 हजार जणांचं जेवणाची व्यवस्था जी आहे ती या APMC फळ बाजारात करण्यात येणार आहे. डाळ भात त्याचबरोबर पुरी आणि भाजी अशा प्रकारचा जो जेवणाचा मेनू जो आहे तो या ठिकाणी ठरवण्यात आलेला आहे. आपण पाहतो की मोठ्या प्रमाणावरती ही सर्व तयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर विविध उपक्रम जे आहेत ते नवी मुंबईकरांनी राबवलेले आहेत, मराठा समन्वयकांनी राबवलेले आहेत. त्यामध्ये चार भाकऱ्या प्रेमाच्या, त्याचबरोबर आरक्षणाची शिदोरी अशा प्रकारचे उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अनेक जे मराठा बांधव आहेत, भगिनी आहेत, त्या भाकरी, चटणी, ठेचा अशा प्रकारचे जे पदार्थ आहेत ते आपल्या मराठा बांधवांसाठी पाठवणार आहेत, देणार आहेत. आणि त्याचमुळे जे लोक येणार आहेत, लाखोंच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत आणि त्या सर्वांची जी जेवणाची भोजनाची व्यवस्था आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि तशी जय्यत तयारी या APMC मार्केटमध्ये सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. Siddhesh Mhatre, Saam TV, Navi Mumbai.
तर हे